कोणाला शिकवताय तुम्ही? उगाच काहीतरी बडबडत सुटायचं, काही थापा मारायच्या. प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं. अरे भगव्याला कलंक तुम्ही लावलात, गद्दारीचा डाग तुम्ही लावलेला आहात. आणि आज स्पष्ट मी आरोप करतोय की तुम्हाला महाराष्ट्र मी लुटू देत नव्हतो आणि देणार नाही, म्हणून तुम्ही मला संपवायला निघालेला आहात. आणि त्यांना माहिती आहे तुम्ही माझी माणसं फोडली, गद्दारी करून अगदी डोक्यावरती बसवलं, ते तुमचे बूट चाटतायत. पण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र जो लुटायला येईल त्याच्या पेकाटात बुटाची लात घालणारा पहिला उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल. अर्थात हे सगळं तुमच्या हातामध्ये. मी इथे नुसतं काय प्रवचन द्यायला नाही आलो. गेल्या वेळेला झालेली चूक तुम्ही सुधारणार आहात की नाही हे पहिलं मला सांगा. निष्ठेने महाराष्ट्राबरोबर निष्ठा तुमची आहे की नाही हे मला सांगा. तुमची निष्ठा महाराष्ट्रापाशी आहे की गुजरातपाशी आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. तुमचा मेडिकल डिव्हाइस पार्क इकडून गुजरातला नेला, तुमच्यापैकी किती लोक जाऊन तिकडे नोकऱ्या करणार आहेत? महाराष्ट्र आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे का मोदी शहांच्या हातामध्ये ठेवायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि आपल्या हातामध्ये जर का ठेवणार असाल तर जेवढे जेवढे इकडे उमेदवार आहेत सगळे इकडे या. हे सगळे उमेदवार, या सगळ्यांच्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावरती देतोय. आहे हिंमत? देताय वचन? आणि त्या दोघांना, मोदी शाह आणि त्यांच्या या चेला चपाट्यांना, मिंदेना, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांना दाखवून द्या की महाराष्ट्र हा गांडुळाची पैदास करणारा प्रदेश नाहीये. महाराष्ट्रामध्ये वाघाचे छावे जन्माला येतात. आणि जर तुम्ही आमच्या वाटेला जाल तर मुनगंटीवारांना सांगतोय की तुम्ही आणलेली वाघनखं बाजूला आहेत, पण ही माझी माझी वाघनखं माझ्या सोबत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये ही वाघनखं या महायुती सरकारचा भ्रष्ट कारभाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.